हे रत्नाकर गुट्टे नागपूरलाही राहतात, त्यामुळे माझ्याकडे नेहमी येतात. आणि ते गोदावरीवरचा तो पूल त्यांनी मला 4-5दा पत्र दिलं. डिपार्टमेंट म्हणते पूल आहे पण तो जुना झाला, तर मी परभणी गंगाखेड गोदावरी नदीवरील ब्रिज करता 150 कोटी रुपयाची मंजुरी देतो आहे आणि हा पूल नक्की मंजूर होईल. त्याचबरोबर जो ROB आहे गंगाखेड लातूर स्टेट हायवेचा, तिथं नॅशनल हायवेचा जंक्शन आहे. आमदार साहेबांनी सगळ्यांनी आत्ता आग्रह केला, तो ROB मी मंजूर केल्याची घोषणा करतो आहे. एक रत्नाकररावांनी गंगाखेड बायपासची मागणी केलेली आहे, त्याला राष्ट्रीय महामार्गाच्या प्रकल्पात समाविष्ट करण्यात येईल आणि ह्याचं काम करण्यात येईल अशी मी घोषणा करतो. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या कामाच्या बाबतीमध्ये विशेष रूपाने महत्त्वाची कामं आहेत, जी मी नवीन कामाची घोषणा करणार आहे, त्यामध्ये गंगाखेड ते लोहा 45 किलोमीटर याकरता 500 कोटी रुपयाच्या कामाची मंजुरी देतो आहे. इसद ते किनगाव 2 लेन 27.7 किलोमीटर 125 कोटी रुपयाचं काम आहे, यालाही पण मी मंजुरी देतो आहे.